मी Ritesh Sawant, मी स्वागत करतो छोट्याशा माझ्या ब्लॉगमध्ये. तरी आता आम्ही तुम्हाला चौघे जण दिसतोय, पण आता दोघं जण मागून येणार आहेत, त्यामुळे आपण बघूया पुढे. थोडासा वर चढत नाही तर हिजो दमली पण, आता ह्यांना काय बोलायचा. तर ही बघा हो आमची सगळी मंडळी, तर तुम्ही मला चौघांनाच घेतलं नाही, दोघांना कुठे ठेवली नाही. थोडीशी फुरसत काय भेटली तर लागलं लगेच मोबाईल वापरायला. आमच्या टोळीत असं आहे की जिथे कुठे गेलात की गेलात ना की कांड करायची ही सवयच झाली. तर हे बघा, थोडासा वर चढत नाही तो झोया पावसाला बघ काय झाला, नेमका टायमर कुठे जायच्या वेळीच येतो जो. खरं सांगायचं मंडळी तर ह्या आपल्या प्रत्येक टोळीमध्ये असा नमुना असतोच असतो जो. एवढी मोठी दोन किलोमीटरची जो चढण चढून मी पण दमलो. अशी मजा करायची असेल ना तर भावानं कोकणातच यावं लागतं. हा आमचा अस्खलित नमुना बघ कसा आहे. एवढी चढण चढला हो, पण झोप पवायला आला होता तर पाणीच नाही विहिरीत. मग काय, चला आता परत खाली. तेवढा चढला होता तेवढाच परत खाली उतरायचं. आता काय. ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद. Bye bye.